नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सर्वसामान्य माणसाच्या दैनंदिन जीवनातील पेट्रोल, डिझेल आणि घरगुती गॅसचे दर आज गगनाला भिडले आहेत. त्यामुळे गोरगरीब जनतेचे अतोनात हाल होत आहेत. यामुळे दोन वेळचे जेवणही मिळण्याची मुश्किल असताना आज ही पेट्रोल, डिझेल आणि गॅसचे दर महिन्याला वाढत असल्याने आज मदनभाऊ पाटील युवा मंचच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोटरसायकल बैलगाडीत ठेवून अनोखे आंदोलन करण्यात आले.
पेट्रोल, डिझेल, गॅस दरवाढ करणाऱ्या भाजप सरकारच्या विरोधात आज मदनभाऊ पाटील युवा मंचाकडनं आम्ही बैलगाडी मोर्चा काढलेला आहे. तर कोरोनाच्या महामारीच्या काळात लोकांचे बेरोजगार गेलेले आहेत, असं असताना सुद्धा मोदी सरकारची महागाई गगनाला भिडलेली आहे. केंद्र सरकारमध्ये आज मोदी सरकार काम करत असताना लोकांच्या दैनंदिन जीवनाची जी आज दोन वेळचे खायाचे वांदे होत आहे हे मोदी सरकारला दिसत नाही. गॅस दरवाढीचा भडका हा अतोनात होत आहे. युपीएच्या काळात हेच मोदी सरकार प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून जोरजोरानं छाती फाटोस्तपर्यंत ओरडत होते, भाई और बहनों पेट्रोल महंगा होना चाहिए की नहीं, गॅस महंगा होना चाहिए की नहीं. इतक्या जोरजोरात ओरडत असताना आज एवढी महागाई असताना केंद्र सरकारचे मोदी सरकार व त्यांचे आज सरकार एकही अवाक्षर बोलायला याबद्दल तयार नाही. आज देशातल्या तमाम नागरिकांना काही गोष्टी, काही प्रश्न त्यांना पडलेले आहेत. कहाँ गए वो पंद्रह लाख, कहाँ पहुंचा डॉलर का भाव, कहाँ मिला युवाओं को रोजगार, कहाँ छुपा काला धन का गोदाम, क्यों बेहाल है आज किसान, क्यों बड़ी महंगाई की मार, क्यों बेचे रेल्वे यार. ह्या प्रश्नाची उत्तर आज मोदी सरकारनं द्यायला पाहिजेत. पण मोदी सरकारच्या मोदी सरकार व मोदी सरकारचं कोणताही प्रतिनिधी या महागाईबद्दल आज अवाक्षर बोलत नाही आहे. यांच्या आजच्या दिनच्या शेतीतली गाजरं आता संपलेले आहेत. लोक यांना खाली उतरल्याशिवाय राहणार नाही आहेत. आणि हा आज मदनभाऊ पाटील युवा मंचाच्या माध्यमातून शेतकरी हां आज दोन आज लाखो शेतकरी दिल्लीत रस्त्यावरती थंडीत कुडकुडत मरत आहे, त्यांच्याबद्दल आज एक अवाक्षर बोलायला मोदी सरकार तयार नाही आहे. या काळा कायदा जो शेतकरी विरोधी जो काळा कायदा आहे तो काळा कायदा रद्दच झाला पाहिजे व या महागाई बाबतीत योग्य ते नियोजन मोदी सरकारनं करायला पाहिजे, ही आमची मदनभाऊ पाटील युवा मंचाकडून मागणी आहे.